नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Astro Abhiraj. आज आपण बोलणार आहोत दिवाळीच्या पहिल्या आणि सर्वात पवित्र दिवसाबद्दल, वसुबारस. असं म्हटलं जातं, ज्या घरात वसुबारसच्या दिवशी योग्य पद्धतीने पूजन आणि वास्तूनुसार उपाय केले जातात त्या घरात लक्ष्मीचा वास वर्षभर कायम राहतो आणि घरातील गाय, तिचं दूध आणि अन्न हे सर्व समृद्धीचं प्रतीक बनतात. वसुबारस म्हणजे काय? वसुबारस या दिवाळीचा पहिला दिवस मानला जातो. वसु म्हणजे धन आणि बारस म्हणजे बारावा दिवस, कार्तिकी कृष्ण पक्षातील द्वादशीचा. या दिवशी गायीचं पूजन केलं जातं, कारण गाय ही मातेप्रमाणे मानली जाते. तिच्यात सर्व देवतांचा वास असतो आणि लक्ष्मीचं रूप स्वतः गायीमध्ये आहे असं शास्त्र सांगतं. म्हणूनच या दिवशी गाय म्हशींना अन्न, पाणी, गोड पदार्थ देऊन पूजन केल्याने घरात धन आणि सुख समृद्धी वाढते. वसुबारस आणि वास्तुशास्त्र यांचा संबंध काय? वसुबारस फक्त पूजनाचा दिवस नाही, तर हा दिवस नकारात्मक ऊर्जा घरातून बाहेर काढण्याचा दिवस आहे. वास्तुशास्त्र सांगतं, या दिवशी घरच्या दक्षिण पश्चिम कोपऱ्यात नेतृत्व दिशा साफसफाई केल्याने जुनं अडचणी, आर्थिक थकबाकी आणि वाईट संपादन नाहीसं होतो. या दिशेला पृथ्वीतत्व असतं, जे स्थैर्य आणि धन टिकवण्याचं प्रतीक आहे. म्हणूनच या दिवशी त्या दिशेत गायीचं पूजन, दुधाचं दान किंवा गोड अन्न ठेवण्यात अत्यंत शुभ मानलं जातं. पूजा करण्याची योग्य पद्धत. वसुबारसच्या दिवशी सकाळी लवकर उठून घर साफ करा. मग अंगणात गाईचं आणि वासरांचं आकृती रांगोळी काढा. त्या रांगोळीवर तुपाचा दिवा लावा आणि गायीच्या दिशेने हात जोडून प्रार्थना करा. गायत्री नम, धनलक्ष्मी नम. पूजासाठी लागणाऱ्या सामग्री: तांदूळ, हळद, कुंकू, फुलं, तुपाचा दिवा, गोड पदार्थ, पुरणपोळी, खीर किंवा पिठलं भाकर स्थानिक परंपरेनुसार. पूजानंतर गाईला अन्न देणं अत्यंत शुभ असतं. गाय उपलब्ध नसेल तर गायीच्या फोटोला किंवा मूर्तीला अर्पण करू शकता. वास्तूनुसार काय केल्याने लक्ष्मीचा वास राहतो? पहिलं, घरातील गायीचं चिन्ह ठेवणे. मुख्य दरवाजावर किंवा उत्तर दिशेला गाय म्हशीचं लहान मूर्ती ठेवा. हे धन आकर्षित करण्याचं वास्तू उपाय मानलं जातं. दुसरं, दूध उकळताना लक्ष्मी मंत्र म्हणा. ओम श्री ही कले महालक्ष्मी नम हा मंत्र वसुबारसच्या सकाळी म्हटल्याने धनवृद्धी होते. तिसरं, कचरा किंवा जुनं सामान टाकू नका. या दिवशी वास्तू फेकणं म्हणजे समृद्धीला दूर करणं. जुने वास्तू डोनेट करा, म्हणजे धन प्रभाव सतत चालू राहतो. चौथं, पूर्व दिशेला दिवा लावा. ही दिशा सूर्याची आहे, म्हणजे ऊर्जा आणि प्रकाश. पूर्व दिशेने दिवा लावल्याने लक्ष्मीचा वास स्थिर राहतो. पाचवं, गायीच्या नावाने अन्नदान करा. वसुबारसच्या दिवशी गायीच्या नावाने अन्नदान केल्याने घरातील धनलक्ष्मी कधीच निघून जात नाही. वसुबारससाठी खास धन लाभ उपाय.
पहिला, लक्ष्मी कवच धारण करा. या दिवशी लक्ष्मी कवच किंवा कुबेर यंत्राची पूजा करून धारण केल्याने धन लाभ होतं. दुसरं, गायत्री मंत्र पाणी शिंपडा. घराच्या चारही कोपऱ्यात गाय गायत्री मंत्र म्हणतात पाणी शिंपडल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते. तिसरं, गायच्या शेणाने अंगण लिपणे. जुन्या काळी हे केले जायचे, कारण हे घरातील निगेटिव्ह व्हायब्रेशन शोषून घेतं. चौथं, तुपाचा दिवा तळघरात लावा जर असेल तर. तळघरात धन संचय असतो, म्हणून तिथे प्रकाश दिल्यास पैसे टिकतो. मित्रांनो, वसुबारस हा फक्त पूजनाचा दिवस नाही, तो हा घरातील सकारात्मक ऊर्जेचा आरंभी बिंदू. ज्या घरात गायीसारखी पवित्र तिचं पूजन आणि वास्तूनुसार उपाय केले जातात, तिथं वर्षभर धनलक्ष्मी वास कायम राहतो. म्हणून या वसुबारसला तुम्ही पाच कामं करा आणि लक्ष्मीचं स्वागत करा नव्या ऊर्जेने, नव्या प्रकाशाने. मी तुमचा Astro Abhiraj. पुढच्या दिवशी धनदृष्टीच्या खास उपायास पुन्हा भेटूया. जय लक्ष्मी माता, जय गाई माता, जय समृद्धी.